करताना भले कसंही करतो, पण त्याला आकार उकार रंग रूप अगदी माझे बाप्पाच ते देत असतात. ते पूर्णपणे झाल्यानंतर माझाच मला विश्वास बसत नाही की ही मूर्ती मी घडवली का.
ganpati bappa morya, Mangalmurti Morya. तर मित्रांनो, मी कालच आलो आहे गावी आणि गावी आल्यावर म्हणजे मला जगदीशाचे इथे गणपती कसे आकार घेतात ते बघायचं होतं, त्यासाठी मी आलो आहे आता जगदीशाच्या घरी आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे अर्ध्या मूर्त्या शाडूच्या मातीपासून बनवलेल्या आहेत आणि अर्ध्या पी ओ पीच्या आहेत. तर काही मूर्तींना कलर काम बाकी आहे. तर आपण दादाकडे थोडं बोलणार आहोत की त्याला कसं वाटतंय आणि तो काही गोष्टी लक्षात घेऊनच ते मूर्तीला रंग रूप द्यावा लागतो. तर थोडं बोलणार आहोत त्याशी आणि त्या मूर्त्यासुद्धा तुम्हाला दाखवणार आहेत कशा सजवलेत, कशा रंगवलेत आणि आपला बाप्पा कसं दिसतं. तर चला सोबत. आता आपल्यासोबत जगदीश दा. दादा, तू दरवर्षी म्हणजे बाप्पाला हे करतो, तर काही गोष्टी लक्षात ठेवूनच बाप्पाला रंग द्यायला लागतो किंवा मूर्ती घडवावी लागते, तर अशा गोष्टी आहेत ते शेअर करू शकतोस तू?
काही गोष्टी शेअर करेल मी. आपण जेव्हा मूर्ती बाप्पाची जेव्हा सजवत असतो किंवा बनवत असतो तेव्हा ती बाप्पाची मूर्ती पूर्णपणे एक बाप्पाचं स्वरूप त्याला आलं पाहिजे, ह्या गोष्टीचा आपण हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट कलर काम वगैरे, तर काही काही नवीन फॅशन्स वगैरे निघतात किंवा नवीन वेगवेगळ्या प्रकारचे, जसं की आपण धोतर देतो वगैरे कपड्याचे, असं काही बदलत्या फॅशनप्रमाणे लोकांना काय काय नवीन मूर्त्या हव्या असतात, ज्यांना कपड्याचे धोतर ब बनवले पाहिजे किंवा डायमंड वगैरे, तर लोकांच्या गरजेनुसार आपल्याला आपण ते करतो. किंवा काही काही लोक अजून अशी आहेत की त्यांना पारंपरिक अगदी शास्त्रयुक्त असे मूर्त्या हव्या असतात, मग असे पण लोकांचे काही गरजा असतात ते आपण करत असतो.
शाडूच्या माती.
ज्यांना साधत साधं किंवा अगदी एक एवन असे पाहिजे असतील तर अशा सुद्धा मूर्ती आपण बनवत असतो.
आणि तुला असं कधी फील झालं की बाप्पा बघतोय आपल्याकडे, बोलतोय?
अगदी नक्कीच नक्कीच. असं मला कधी नाही तर मी प्रत्येक वेळेला असं फील करत असतो की मी ॲक्च्युली काम करत असताना मला असं वाटतं की मी काम करतोय आणि त्या कामाचा मी पुरेपूर मजा घेत असतो. मी काम असं नाही करत की ते एक माझा छंद आहे. मी त्या रंगांबरोबर अगदी खेळण्याचा प्रयत्न करत असतो की जसं मी हा रंग मिक्स केल्यावर तो कसं होईल किंवा हे कुठं दिलं पाहिजे, रंगांची संगती. मी ॲक्च्युली रंगांबरोबर खेळत असतो किंवा मातीबरोबर खेळत असतो. मला ते कामपेक्षा मला ते गंमतच वाटते. आणि बाप्पाचं जर का तुम्ही असं विचाराल की ते कसं वाटतंय किंवा मूर्तीच्या संदर्भात, तर मी करताना भले कसंही करतो पण त्याला आकार उकार रंग रूप अगदी माझे बाप्पाच ते देत असतात. ते पूर्णपणे झाल्यानंतर माझाच मला विश्वास बसत नाही की ही मूर्ती मी घडवली का, किंवा ह्या मूर्तीला मी कलर काम खरंच मीच केलाय का. कधी कधी मी हे विसरून जातो. ते नंतर मला बघायला भेटते. मी जे काय करतो काम स्टेप बाय स्टेप, त्याचा पूर्णपणे रिझल्ट मला शेवटी बघायला मिळतो. आणि ते जेव्हा मी बघतो ना तेव्हा मी स्वतःच हरवून गेलेलो असतो की हे मी नाही केलेला असं.
हां. आणि जेव्हा बाप्पाला घ्यायला येतात सर्वजण तेव्हा म्हणजे ते पण बघत राहत असतील की यार म्हणजे <laughs> माझा बाप्पा आहे. आणि तेव्हा तुला काय फील होतं का की
हा, अगदी बरोबर. <clears throat> जेव्हा लोक जेव्हा आपापले बाप्पा न्यायला येतात ना, तेव्हा ती मूर्ती बघितल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर जो एक आनंद दिसतो ना, ते बघितल्यानंतर मी आणखीन खुश होऊन जातो की बस हे माझं माझं कामाचं सार्थक झालं किंवा माझी प्राईज मला भेटली.
आनंद वगैरे कामाचं सार्थक झालं. हां बरोबर.
जेव्हा समोरचा व्यक्ती बाप्पाला बघितल्यानंतर खुश होतो तेव्हा.
आणि आपण सप्त्यामध्ये बघितलेलंच की नृसिंहाला <laughs> म्हणजे जशी नृसिंहाचा अवतार होता तसंच प्रॉपर त्याला डिझाईन केलेलं, डेकोरेट केलेलं, कलर केलेलं. म्हणजे मला पहिल्यापासूनच आवडतात दादाची मूर्ती, पण यावर्षी बोललो व्हिडिओ बनवायची आहे म्हणून आलो. आता पाहूयात आपण काम कसं करतोय दादा.
हे
जवळजवळ किती वर्षापासून काम करतोय दादा आता तू?
आता मी ऍक्च्युली हे शाळेत असल्यापासून माझं हे painting चा विषयच होता. त्याच्यानंतर काही मी असंच आवड म्हणून घुसलो. आता ते अजून पण मी आवड म्हणूनच करतो, पण ते करता करता बाप्पा मला काहीतरी देऊन जातात. आणि हे मी जवळजवळ सतरा ते अठरा वर्ष हे काम माझं रेग्युलर चालू आहे.
रंगसंगती कशी जमते दादा तुला? म्हणजे बाप्पाला हाच रंग म्हणजे धोतर हा नेसवला पाहिजे किंवा कधी कधी कन्फ्युजन होतं का?
हो, कन्फ्युजन होते. शक्यतो जेव्हा त्या मूर्तीवर भरपूर सारे कलर्सचे ऑप्शन्स असतात म्हणा, धोतर, कास, ते मग ते हे गड्डे जे असतात किंवा अजून त्यांची हे खालची गादी, किंवा जेव्हा ऑप्शन भरपूर असतात असे कलर्सचे, त्यावेळी थोडं कन्फ्युजन होतं की कुठल्या कलरला कुठला दिला पाहिजे आणि मग तो कुठला सूट होईल. ह्याच्या वेळी ह्यावेळी थोडं कन्फ्युजन होतं. पण मोजकेच जेव्हा ऑप्शन्स असतात ना तेव्हा मग अगदी काही एवढं वाटत नाही आणि ते करायला मजा पण येते.
अच्छा.
म्हणतात ना, जेवढा हार्ड काम असेल करायला अगदी हे जे नसेल तेवढं करायला जेव्हा आपण जातो ना तेव्हा आणखीन मजा येते. आपण काहीतरी हे केलं आणि शक्य झालं.
आणि दादा गेल्या वर्षी न्यूज रिपोर्टर तुझ्या घरी आलेले, ती म्हणजे तो काम खरंच पाहण्या आणि वाखणण्याजोगं होतं.
हो.
तर ती कल्पना कशी सुचली तुला?
अ, कल्पना तर मला वर्षा वर्षाला अगदी नवीन नवीन येत असतात. आता सुद्धा एक माझं वेगळंच गेल्या वर्षी मी ठरवून अ, ठेवलं होतं की मी हे असं असं करेन म्हणून. मला ॲक्च्युली पर्वत घेऊन अ, आकाशात भ्रमण करताना हनुमान दाखवायचा होता. तो माझा अ, ह्या वर्षासाठी ठरवलेला गेल्या वर्षीच प्लॅन होता, पण काही अडचणींमुळे ते यंदा ह्यावेळी मला काही शक्य झालं नाही. अ, वेगवेगळे प्लॅनिंग येत असतात, पण होतं होतं काय, अ, मी ह्या कामात पण असल्यामुळे मूर्ती कामामुळे कामामध्ये ते मला सगळं शक्य होत नाही. त्यातूनच मी ते गेल्या वर्षी अ, थोडा वेळ मला भेटला आणि माझ्या अ, माझी ही अ, छोटी चिल्ड्रन गँगनी पण मला मदत केली आणि माझ्याकडे काही दिवस जे शिल्लक अ, भेटले त्याच्यात मी ते साकारलं आणि बाप्पाने मला मदत केली ते करण्यात.
ते काय साकार ते मला तुझ्याच तोंडून ऐकायचं, ते प्रॉपर मला सांग एकदा.
गेल्या वर्षी हनुमंताचं सीन होतं, तुम्ही आपण I B N लोकमतवर बघितलात असाल, ऐकलात असाल.
नाही बाय. केला कसा तरी आता पण काय
त्याच्यावर ते अ, हनुमंतराया अ, दोन हाताने छाती अ,
छाती
हा.
फाडून अ, रामांचं दर्शन होतं छातीतून, ते दाखवण्याचा प्रयत्न केला.
काय ठेवलायस?
शिवाय हनुमंत आपले दोन्ही अ, बावळे इकडे तिकडे असे फिरवताना दिस दाखवले होते.
नाही नाही.
अ, शेपूट पाठीमागून शेपूट हलताना दाखवली होती.
आली होती काल सांजची आख्या ए कुठे नाच लावून चाला.
अ, खूप मजा आली ते
अरे हो बाय.
आणि ते शाडूची माती होती ना?
करताना पण. एकदम बरोबर, शाडूचीच अ, हनुमंताची मूर्ती बनवली होती आणि त्याचे पार्ट्स पार्ट्स वेगळे करून त्याच्यामधली मोटर, त्याच्यामधले यंत्रणा सगळी जागोजागी फिट केलं.
बघ तुमची तब्येत कशी. नको, तुमची तब्येत कशी काय ती बघ.
तसं हार्ड होतं, पण ते करताना खूप मजा येत होती.
मला वाटतं महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच हे झालेलं, त्यामुळे <laughs> लोकमतवाले म्हणजे न्यूज रिपोर्टर पण तुझ्या घरापर्यंत पोहोचले की खरंच म्हणजे खूप वेगळी गोष्ट पाहायला मिळाली. खरं तर अशी गोष्ट पाहायला मिळत नाही. खूप छान वाटलेलं. मी म्हणजे मुंबईला होतो तेव्हा आणि मी सुद्धा व्हिडिओ बघितली. हा दादा म्हणजे मूर्ती मी आधीच बघून गेलेलो, पण बोललो दादा इथपर्यंत पोहोचल्यावर हा वाटलं नव्हतं.
हा. <laughs> असं काय होईल असं वाटलं नव्हतं. चलनचित्र जेव्हा आपण बनवत असतो, अनेक कारागीर आहेत त्यांना माहिती असते, अ, तेव्हा पी ओ पीचे म्हणा किंवा प्लास्टर ऑफ पॅरिस किंवा फायबर ह्या ज्या मूर्त्यांपासून आपण चलनचित्र बनवत असतो तेव्हा ते अगदी आसान असतात, तेवढंच मजबूत असतात. पण आपण जेव्हा शाडू मातीची ॲक्च्युली मुळात म्हणजे शाडू मातीच्या मूर्तीची शाडू मातीची आपण चलनचित्र हलणारं चालणारं असं चित्र बनवूच शकत नाही, कारण ते खूप हार्ड आणि नाही आणि ते जास्त तुटण्याची जास्त शक्यता असते, टिकाऊ नसतं ते.
हार्ड आहे आणि कठीण आहे, शक्यच नसतं ते. बरोबर आहे.
पण ते सुद्धा मी साकारलं. त्याच्यासाठी मुळातपासून त्याची रचना, त्याचे कुठे त्याला मजबूती दिली पाहिजे वगैरे हे सगळं टेक्निकली करून आणि ते केलं मी. त्याचा मला खूप आनंद वाटतोय की मी हे करू शकलो.
आराखडा आधी बनवलेला तू, म्हणजे आधी पूर्ण पूर्वतयारी केलेलीस ना?
काय? हो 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 पूर्ण तयारी केली होती. म्हणजे आता एखादा पार्ट त्याचा हलवायचा आहे तर ते किती मजबूत असायला पाहिजे.
हा
शाडू मातीची तर आहेच आहे, पण तरी सुद्धा आपण त्याला किती मजबूती दिली पाहिजे, कशी मजबूती दिली पाहिजे त्या पार्टवर, ह्या गोष्टीचा बारकाईने लक्ष करून ते मी शाडू मातीची मूर्ती चलनचित्रात साकारली.
बरोबर आहे. हा अच्छा, तर खूप छान वाटलं आम्हाला पण बघून की आपला दादा आहे आणि अशी मूर्ती बघायला मिळाली ते खरंच खूप छान वाटलं. तर दादासोबत आपण बघूयात आता दादा कसं पेंट करतोय आणि बाकीच्या मूर्त्यासुद्धा तुम्हाला दाखवून मी.
हा.
तर व्हिडिओच्या सोबत राहा, कारण खूप छान एक्सपिरियन्स आहे तो. मी पहिल्यांदा अनुभवतोय असं माझ्यासमोर कलर मारतात आणि बापासमोर मी बसलोय. दादा, म्हणजे तू तो एक्सपिरियन्स असं असं बनवतोस तेव्हा की पूर्णपणे शाडूच्या मातीच्या हाताने बनवायचे विदाऊट साचा, पर प्रत्येक पार्ट बॉडीचा पार्ट एकदम प्रॉपर शेपमध्ये आला पाहिजे. तर सराव कसा केलेला असं?
नाही, पहिल्यांपासून मी जेव्हा मातीचे बनवायला लागलो ना मूर्ती, तेव्हापासून अगदी खूप एवढे परफेक्ट नसायचेच. तर वर्षानुवर्ष काढून वगैरे मला अवयव
खूप सुंदर अशी मूर्ती आहे, देखणी मूर्ती.
खाली खाली चालले, खाली खाली चालले.
वाहन लागला वाटतं.
वाहन लाग इथे दिसे ना, खाली वाहन असत. जा नाव दे टकल्या जा.
वाहून येते घे.
अरे टाकले ते लावशील फार.
तर मित्रांनो, गणपतीनिमित्त मी गावी आलेलो आणि माझी खूप दिवसांपासून इच्छा होती की बाप्पा जेव्हा आकार घेतो तेव्हा मला कारखान्यामध्ये जाऊन बघायचं होतं की बाप्पाला कसं रंगकाम करतात किंवा कलाकाराच्या मनामध्ये काही गोष्टी असतात की हां, या गोष्टींचं भान ठेवूनच रंगकाम केलं पाहिजे, ह्या गोष्टींचं भान ठेवूनच आपल्याला आकार दिला पाहिजे. तर त्या गोष्टी मी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. पण काही कारणास्तव मला व्हिडिओ पूर्ण बनवता आली नाही, कारण शेवटपर्यंत मी थांबलो नाही, माझं थोडं घरी काम होतं. पण ठीक आहे, व्हिडिओ कशी होती नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी अशाच काही खास ब्लॉगमध्ये आणि घेतो राजा. Tata, bye bye. Ganpati Bappa Morya.